आज नांदेडमधील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृतीच्या वतीने आज शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये दुपारी 2 वाजता ही सभा पार पडली. आज नांदेडमधील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृतीच्या वतीने आज शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये दुपारी 2 वाजता ही सभा पार पडली. परिषदेच्या अध्यक्षस्थानी श्री ज्ञानेश महाराव हे होते. उद्घाटक श्री मुदगुले हे होते. यावेळी महाराव यांनी ब. मो. पुरंदरे यांना महाराष्ट्र सरकारने दिलेला महाराष्ट्र भूषण हा रद्द करावा असं सांगितलं. तर ब. मो. पुरंदरे यांनी महाराजांचा चुकीचा इतिहास लिहिला आहे आणि या पुरंदरेला हा पुरस्कार देणे म्हणजे यांच्या खोट्या इतिहासाला मान्यता देणे होय, असं यावेळी महाराव सर यांनी सांगितले. सौ प्रतिमा परदेशी यांनी यावेळी बोलताना सांगितले की ह्या चुकीच्या माणसाला जर हा पुरस्कार दिला तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. मागच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितले होते की काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार म्हणजे गेंड्यांच्या कातडीचे सरकार आहे आणि त्यांनी यावेळेस गेंड्यांच्या कातडीचे सरकार हे आपलेच आहे असं दाखवून देखील दिलं आहे. या परिषदेमध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. या परिषदेस ग्रामीण व शहरी भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.